नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा शेळके, आयुर्वेद आणि पंचकर्म तज्ञ. तर बऱ्याच महिला मासिक पाळी लांबवण्याच्या गोळ्या मागण्यासाठी येतात. मग ह्या गोळ्या घ्याव्या का? आणि पुन्हा विचारतात, याच्यासाठी काही आयुर्वेदिक औषधं आहेत का? तर औषधं आयुर्वेदामध्ये असं कुठं उल्लेख आलेला नाहीये पाळी लांबवण्यासाठी. फक्त एवढंच आहे की समजा ह्या गोळ्या खाल्ल्यानंतर नैस म्हणजे बैचेनी, चक्कर येणे, उलटी, मळमळ, कसे तरी होणे, शरीरामध्ये उष्णता वाढणे असे निर्माण होते. तेव्हा उष्णता वाढली जर असेल तर फक्त आपण धने पाण्यामध्ये उकळून <coughs> ते पाणी थंड करून पिऊ शकतो. पण नैसर्गिक गोष्ट हे नैसर्गिकरित्या येणे गरजेचं आहे. पाळी लांबवण्याच्या गोळ्या म्हणजे ते हार्मोन्स असतात, त्यामुळे पुढे चालून हार्मोनल इम्बॅलन्स होतो. कधीतरी वर्षातून एखाद्या वेळी फारच पर्याय नसेल तेव्हा खाणं ठीक आहे, परंतु रेग्युलरमध्ये सारखे सारख्या ह्या गोळ्या खाणे आणि पाळी लांबवणे फार चुकीचे आहे. कारण नैसर्गिक गोष्टीमध्ये आपण अडथळा आणायला नको आहे. नैसर्गिकरित्या ती जेव्हा येणार आहे पाळी तेव्हा येऊ देत, विनाकारण ते वाढवणे म्हणजे अनैसर्गिक गोष्ट होऊन जाते. आणि मग जास्त ब्लिडिंग होणे, पाळी वेळेवर न येणे आणि पाळी संबंधीच्या अशा विविध तक्रारी निर्माण होत असतात. म्हणून आपण नॅचरली पाळी येऊ द्यावी आणि आर्तवचक्र हे जे आहे, जे योग्य दिशेने चालते त्याच दिशेने.